दिल्लीतील कार्यक्रमासाठी केडीसीसी बँकेकडून शेतकऱ्यांना विमानाची सफर. कोल्हापूर जिल्ह्यातील बत्तीस सहकारी संस्थांना उपस्थितीचा मान. संगणकीकरण पूर्ण केलेल्या बत्तीस विकास सेवा संस्थांना विशेष अतिथी म्हणून सन्मान. बँकेतर्फे सभासद संस्थांचा सत्कार व शुभेच्छा. भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाच्या वतीने विकास सेवा संस्थांच्या संगणी संगणकीकरणाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. त्यानिमित्त दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि केंद्रीय सहकार मंत्री अमितजी शहा यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक चोवीस रोजी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाला जाणाऱ्या संस्था प्रतिनिधींना केडीसीसी बँकेने विमानाची सफरीची व्यवस्था केली आहे. सबंध जिल्हाभरातील बत्तीस शेतकरी संस्था प्रतिनिधींना बँकेच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. याबाबत अधिक माहिती अशी: विकास सहकारी संस्थांच्या संगणकीकरणाचा प्रकल्प वेगवान गतीने सुरू आहे. या प्रकल्पाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातील आठ हजार एक हजार आठशे एकोणऐंशीपैकी एक हजार सातशे एक्कावन्न विकास सेवा संस्थांच्या संगणकीकरणाचे कामकाज गतीने चालू आहे. दरम्यान याआधी संगणकीकरण पूर्ण झालेल्या बत्तीस विकास सेवा संस्थांचा सेवा संस्थांना दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केले आहे. मंत्री हसन मुश्रीफही जाणार दिल्लीला. विकास सेवा संस्थांच्या संगणकीकरणामध्ये केडीसीसी बँकेचे काम उल्लेखनीय आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश विकास संस्थांचे संगणकीकरण पूर्ण होत आले आहे. या पार्श्वभूमीवर बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफही या कार्यक्रमासाठी दिल्लीला रवाना होणार आहेत. तसेच बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री जी एम शिंदे हेही कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमासाठी निवड झालेल्यांमध्ये तालुकानिहाय समाविष्ट संस्था व संस संस्था व प्रतिनिधींची नावे पुढीलप्रमाणे: हातकणंगले गणेश गुणकी, राजवर्धन मोहिते, शेतकरी चावरे, दिलीप महाडिक, निलेवाडी सुभाष भापकर, श्री भाग्यलक्ष्मी नरंदे, प्रवीणकुमार भंडारी, छत्रपती शिवाजी हेरले, उदय चौगले, पन्हाळा विनयरावजी कोरे, वेखंडवाडी अनिल कंदुरकर, श्री केदारलिंग आसुर्ले, पृथ्वीराज सरनोबत, विनयरावजी कोरे आरळे, भरत घाडगे, विनयरावजी कोरे जाखले, इंद्रजित जाधव, श्री यशवंत सातवे, संजय दळवी, श्री जुगाईदेवी बाजार भोगाव, नितीन हिरडेकर, राधानगरी श्री खंडोबा गौशी, सर्जेराव पाटील, तुळजाभवानी गुढेवाडी, बंडोपंत किरुळकर, विरुभद्र कांबळवाडी, जयदीप पाटील, शिवशंभू करंजफेन, सदाशिव पाटील, दादासाहेब पाटील बर्गेवाडी, रामचंद्र बर्गे, भैरवनाथ पिरळ, दिनकर चौगले, गगनबावडा, श्री खंबया रामेश्वर, मणदूर परशुराम गोरुले, गडहिंग्लज बसवेश्वर हिडदुग्गी, संजय तोडकर, कैलासवासी मारुती डावरे, पारदेवाडी, नामदेव कुपटे, भुदरगड, यमाईबाई कोणवळे, पंढरीनाथ पाटील मराठा, गारगोटी, अजित देसाई, भीम मुदाळ, शांतप्पा पाटील, ज्योतिर्लिंग भेंडवडे, वसंत पाटील, कृष्णा मुदाळ, संजय पाटील, करवीर, गजानन पाडळी खुर्द, सुरेशराव सूर्यवंशी, चाळकोबा गो कोगे, बाजीराव पाटील दत्त, कसबा बीड, सर्जेराव तिबिले, ज्ञानेश्वर शिये, जयसिंग पाटील, हरहर महादेव सावर्डे, दुमाला, कुंडलिक पाटील, नागनाथ नागदेववाडी, तानाजी निगडे. Police of India News मीडियासाठी प्रतिनिधी जगदीश शिर्के, वारणा.